हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश, तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, हे चार पिल्लं आहेत. जस्ट ह्यांना कोंडवलं होतं, पण हे काय आत जातच नाहीत, बाहेरच येतात. आणि मग बाहेर थोडेसे तांदूळ पडले होते मित्रांनो, तर म्हणलं की ह्यांना खायला देऊया हे तांदूळ. असेही डुक्कर येतात आणि एक एक तांदूळसुद्धा ते खातात मित्रांनो. तर मग म्हणलं की ह्यांना खायला देऊया आणि त्याबद्दल मग तुम्हाला व्हिडिओ पण बनवूया, त्यासाठी शूट पण करतोय. तर मित्रांनो, यामध्ये तीन मल्टी कलरचे पक्षी आहेत आणि जुलैच्या स्टार्टिंगला मित्रांनो हे पक्षी जन्मले होते आणि आता ऑगस्ट एंडिंगमध्ये बऱ्यापैकी यांची ग्रोथ अशी झालेली आहे मित्रांनो. आणि सध्या कुत्र्यांच्या भीतीने आपण हे पक्षी बाहेर सोडतच नाही आहोत, आतच असतात जास्त. आणि एखादी घंटा फक्त, जास्तीत जास्त एखादा घंटा तर आपण त्यांना बाहेर सोडत असतो आणि एखाद्या घंटामध्येच हे एवढे एन्जॉय करत असतात मित्रांनो. आणि एनी टाईम हे बाहेर यायला बघत असतात, पण बाहेर कुत्रे असतात आणि आता जास्तच कुत्र्यांची भीती वाढलेली आहे मित्रांनो, अगोदर एवढं काही नव्हतं. तर हा जो आहे ना मित्रांनो गळाकाटू कोंबडा, आपल्या कोंबड्याचं एकच पिल्लू वाचलेलं आहे. गळाकाटूचे आपल्याकडे 3-4 झाले होते, पण एक्सपायर झाले ते आणि हा एकच वाचला. तर ह्याबद्दल म्हणजे सांगायचं असं की हा सगळ्या पिल्लांमध्ये मोठा आहे मित्रांनो आणि उंच आहे. जो नॉर्मली गळाकाटूचे कोंबडे जेवढे उंच असतात त्यांच्यापेक्षा हा 100% उंच होणार मित्रांनो. का तर कोंबडीचे जीन्स ह्याच्यामध्ये जास्त आहेत, म्हणजे कोंबडीचे जे स्ट्रक्चर आहे उंच लांब, तर ते स्ट्रक्चर ते जीन्स या पक्षामध्ये आलेले आहेत मित्रांनो. आणि हा पक्षी सेम कोंबडीच्या क्वालिटीवरती गेला आहे, कोंबड्याच्या क्वालिटीवरती नाही. तर कोंबडा मल्टी कलर होता, कोंबडी मल्टी कलर होती, त्यामुळे हा पण मल्टी कलरमध्ये होणार मित्रांनो. आणि सुंदर देखना आपल्या घरचा जो कोंबडा आहे ना त्याच्यापेक्षाही सुंदर असा होणार मित्रांनो. आपल्या घरचाही कोंबडा खूप सुंदर आहे, त्याच्यावरती black and white mix patch आहेत मित्रांनो. पॅच थोडेसे आहेत पण तो मल्टी कलरच आहे 100%. तर तसाच असा झालेला आहे मित्रांनो हा. तर खूप मलाही आवडतो. आणि ह्यामध्ये ना हे व्हाईटवाली ना ही झालेली आहे मित्रांनो, मादी झालेली आहे. आणि बाकीचे हे दोन आहेत ना त्यांना पण मल्टी कलरमध्ये पण पिसं येत आहेत, व्हाईटमध्ये पिसं येत आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. सुरुवातीला मला नाही वाटायचं की बाबा ह्यामध्ये मल्टी कलर होतील, मल्टी कलर होतील, पण काय आहे नंतर नंतर ह्यांचं ट्रान्सफॉर्मेशन होत गेलं आणि लगेचच त्यांना पांढरी पिसं फुटायला लागली. त्यावेळेस मला लक्षात आलं की बाबा आता हे हे म्हणजे हे होत आहेत, मल्टी कलरमध्ये बनत आहेत. आणि आणखीन आपली खूप सारी पिलं एक्सपायर झाली मित्रांनो, नाहीतर त्या पिलांमधून पण आणखीन खूप सारी मल्टी कलरची पिलं निघाली असती आणि क्वालिटीची एकदम. तर ही पिलं मस्तपैकी गवत खातात, गवताचे शेंडे खूप खातात मित्रांनो, आवडीने खातात आणि एवढे फिरतात ना, एवढे उड्या मारतात, मस्त एन्जॉय करतात मित्रांनो. इकडे गवत वगैरे आहे आणि अशा गवतामध्ये फिरून ते खूप मस्त ग्रोथ करत आहेत मित्रांनो. तर ह्या पिलांची तुम्हाला ग्रोथ कशी वाटली ते नक्की सांगा. आपण त्यांना औषध पाणी पण करतो, फीड पण देतो, ज्वारी पण टाकतो, तांदूळ टाकतो, हे गवत खातात, रोजचं जे आपलं घरचं असतं तेच खातात मित्रांनो. आणि ह्यांची ग्रोथ खूप खूप म्हणजे खूप सुंदर आहे आणि खूप मस्त आहे. आणि हे मला खात्री आहे की 4 महिने झाल्यानंतर 4.5 5व्या महिन्यामध्येच अंडे घालतील. तर कसे वाटेल नक्की सांगा. Thank you.